चंद्रपुर लोकसभा कांग्रेस की ओर से विनायक बांगड़े इन्हें उम्मीदवारी मिलने पर कार्यकर्ताओं ने उन्हें घर पहुंचकर शुभकामनाएं दी।
चंद्रपुर लोकसभा की कांग्रेस की ओर से विनायक बांगड़े इन्हें उम्मीदवारी मिली। ऐन समय पर बांगड़े इन्हें कांग्रेस ने तिकीट देते उन पर विश्वास दिखाया है। बांगड़े इनके घर शुभकामनाएं देने के लिए कार्यकर्ता पहुंचे। इस समय बांगड़े ने आनंद व्यक्त किया और अपनी प्रतिक्रिया देते City Cable Samachar से बातचीत की।
नी तिकीट मागितली होती, मी देखील काँग्रेस पक्षाची तिकीट मागितली होती. काँग्रेस पक्षाची तिकीट सर्वच मागतात, परंतु यावेळेस मला काँग्रेस पक्षाने एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षाची उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चितच मग आनंद होत आहे का एवढ्या मोठ्या पक्षाच्या खासदारची उमेदवारी मला मिळालेली आहे, त्याबद्दल मलाही आनंद आहे आणि माझे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहे, पक्षाचे पदाधिकारी आहे, त्यांना देखील आनंद झालेला आहे. ते केंद्रीय मंत्री आहे, मागील 15 वर्षाचा त्यांचा खासदारकीचा अनुभव आहे, त्या माध्यमातून त्यांना आव्हान निश्चितच काँग्रेसच्या माध्यमातून राहील, कारण हंसराज अहिरच्या माध्यमातून असं कोणतंही ठोस काम चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेलं किंवा वणी आर्णी या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये झालेलं आपल्याला दिसत नाही. आणि मागील 15 वर्षापासून काम न झाल्यामुळे म्हणजे एखादी इंडस्ट्रीज नाही आली, त्याच्यामुळे बेरोजगार लागायला पाहिजे ते लागले नाही, कास्तकाराचे प्रश्न आहे, व्यापाराच्या छोट्या छोट्या व्यापाराचे प्रश्न आहे, हे प्रश्न तसेच पडित आहे. आणि नोटाबंदीनंतर परिस्थिती अशी झाली या देशाची आणि या जिल्ह्याची की इथले बरेच उद्योग बंद झाले आणि जे रोजगार होते ते बेरोजगार करण्याचं काम भाजपाच्या सरकारच्या माध्यमातून या सरकारने केलेलं आहे, या 4.5 वर्षामध्ये केलेलं आहे. काही असं राहते की बाबा कुठून सोशल काहीतरी सामाजिक म्हणतात की काँग्रेसच्या बाबतीत असं आहे, काँग्रेस पक्ष असा आहे की काँग्रेस सर्व समाजाला जाती धर्माला घेऊन चालते. कोणी म्हणतात न हिंदू नजर आया, न मुसलमान नजर आया, न सिख नजर आया, न ईसाई नजर आया, इंसान मेरे आईने में इंसान नजर आया, ही काँग्रेसची नीती आहे. काँग्रेस न्याय देत असताना सर्व समाजातील घटकाला न्याय देण्याचं काम सातत्यानं करत आलेलं आहे आणि तोच फॉर्म्युला काँग्रेसनं या वेळेस देखील ठेवलेला आहे त्या ठिकाणी आणि म्हणून मला तिकीट मिळालेली आहे. हे आता तुम्ही पाहत आहे इथं सर्व लोक आलेले आहे काँग्रेसचे. आत्ताच वामनराव कासावार या ठिकाणी येऊन गेले, तिथचे शहर अध्यक्ष देखील येऊन गेलेले आहे. अशी कोणाचीच नाराजी नाही आणि नाराजी असेल तर मी माझ्या वरिष्ठाकडे जाईन, त्यांना विनंती करील, अशी कोणाची नाराजी आहे नाही. या ठिकाणी मी सर्वाकडे जाईल, कारण माझ्यापेक्षा वरिष्ठ लोक या ठिकाणी आहे, ज्या लोकांनी मला घडवलं या ठिकाणी, मला जिल्हा काँग्रेस दिलं असेल, कधी आमदारकीचे तिकीट दिले असेल, त्या लोकांकडे जाऊन देखील मी काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहे, नरेश पुगलिया जे आहे, विजय वडेट्टीवार आहे, त्याच्यानंतर सुभाष धोटे आहे, या ठिकाणी काँग्रेसमध्ये आमचे प्रभाकररावजी मामुलकर आहे, जे जे वरिष्ठ लोक आहे काँग्रेसचे त्या सर्वाकडे जाणार. मोघे साहेब, कासावार आत्ताचे येऊन गेले, या सर्वाकडे जाऊन मी काँग्रेसचा म्हणजे ते माझ्यासाठी काँग्रेसचा निश्चितच प्रचार करतील, हे मला त्यांच्याकडून, मी त्यांच्या बाबतीत आश्वस्त.